एकदा आरव नावाचा एक तरुण एका उंच पर्वताच्या पायथ्याशी बसला होता. त्याच्या चेहऱ्यावर निराशा स्पष्ट दिसत होती. शिक्षण अर्धवट राहिलं होतं, नोकरी मिळत नव्हती आणि घरच्यांच्या अपेक्षा त्याच्यावर ओझं बनून आल्या होत्या. तो स्वतःशीच पुटपुटला, मी काहीच करू शकत नाही, माझं आयुष्य अपयशीच आहे. तेवढ्यात एक वृद्ध व्यक्ती तिथून जात होती. त्यांनी आरवकडे पाहिलं आणि विचारलं, बाळा, एवढा निराश का? आरवने आपली सगळी व्यथा सांगितली. वृद्धाने जवळच असलेल्या एका मोठ्या दगडाकडे बोट दाखवत विचारलं, हा दगड हलवू शकतोस का? आरव म्हणाला, असं कसं शक्य आहे? हा खूप मोठा आहे. वृद्धाने विचारलं, पण तू प्रयत्न तरी करून पाहिलंस का? आरवने शक्य तितकं जोर लावून पाहिलं, पण दगड हलला नाही. वृद्ध म्हणाले, दगड हलला नाही हे खरं आहे, पण तू प्रयत्न तरी केलास. आधी जेव्हा तू बसला होतास तेव्हा हातही हलवायला तयार नव्हतास. आता तू प्रयत्न केलास हेच खूप आहे. आयुष्यात प्रत्येक यश एकाच वेळेस मिळत नाही, पण प्रत्येक छोटा प्रयत्न तुला पुढे नेत असतो. आरवच्या चेहऱ्यावर आत्मविश्वासाची झलक दिसली. तो हसून म्हणाला, आता मी थांबणार नाही, रोज एक पाऊल पुढे टाकीन. तात्पर्य, प्रयत्न करणाऱ्याची हार होत नाही. छोटा का असेना, पण प्रत्येक पाऊल यशाच्या दिशेने असतं.